आज आपण बोलणार आहोत एका अशा घटनेबद्दल जी आपल्या देशाच्या छाताडावर वार तर करतेच, पण त्याच वेळी आपल्या देशाच्या रोषणाईसारख्या निर्धाराची झलकही दाखवते. हा विषय आहे पाहलगाम हल्ला आणि त्यानंतर भारताने दिलेला ठणठणीत जबाब. मी सई आणि तुम्ही पाहताय खरंकाय. 22 एप्रिल 2025 रोजी जम्मू काश्मीरच्या अनंतनाग जिल्ह्यातील बायसरन व्हॅलीमध्ये 5 दहशतवाद्यांनी पर्यटकांवर गोळीबार केला. या हल्ल्यात 26 जण ठार झाले, ज्यामध्ये 25 भारतीय नागरिक आणि एक नेपाळचा नागरिक होता. 17 जण जखमी झाले. हल्लेखोरांनी AK-47 आणि M4 carbine सारखी आधुनिक शस्त्रे वापरली. त्यांनी पर्यटकांची ओळख पटवण्यासाठी त्यांची नावे आणि धर्म विचारले आणि नंतर निर्दयीपणे गोळीबार केला. या हल्ल्याची जबाबदारी the resistance front म्हणजेच TRF या दहशतवादी संघटनेने स्वीकारली, जी पाकिस्तान स्थित लष्कर ए तोयबाची एक शाखा मानली जाते. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या हल्ल्याचा तीव्र निषेध केला आणि देशात परत येऊन सुरक्षा समितीची बैठक घेतली. या बैठकीनंतर भारत सरकारने खालील निर्णय घेतले. पाकिस्तानला पाणी पुरवठा करणाऱ्या इंडस वॉटर ट्रीटीचा अंमल तात्पुरता थांबवण्यात आला. भारत पाकिस्तानमधील एकमेव खुला रस्ता वाघा अटारी सीमा तात्काळ बंद करण्यात आली. सार्क व्हिसा सवलती अंतर्गत भारतात असलेल्या सर्व पाकिस्तानी नागरिकांना 48 तासात देश सोडण्याचे आदेश देण्यात आले. तसेच पाकिस्तानातील लष्करी सल्लागारांची भारतातून हकालपट्टी करण्यात आली आणि भारताने आपल्या सल्लागारांना पाकिस्तानमधून परत बोलावले. या निर्णयांमुळे भारताने पाकिस्तानला स्पष्ट संदेश दिला की दहशतवादाला समर्थन देणाऱ्या देशांशी कोणतेही संबंध ठेवले जाणार नाहीत. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी आपल्या भाषणात म्हटले, ज्यांनी हा भ्याड हल्ला केला आहे त्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवावी, भारत शांत बसणार नाही. आपल्या शूर जवानांचे बलिदान व्यर्थ जाणार नाही. त्यांनी स्पष्ट केले की भारत दहशतवाद्यांना आणि त्यांना पाठीशी घालणाऱ्यांना कठोर उत्तर देईल. भारताच्या या निर्णयांवर पाकिस्तानने नेहमीप्रमाणे प्रतिक्रिया दिली. त्यांनी या हल्ल्यात कोणताही सहभाग नाकारला आणि उलट भारतावरच आरोप केले की भारत काश्मीरमध्ये मानवाधिकारांचे उल्लंघन करत आहे. पाकिस्तानने भारताशी असलेले सर्व द्विपक्षीय करार, ज्यामध्ये 1972चा शिमला करार आणि इंडस वॉटर ट्रीटीचा करार निलंबित करण्याची घोषणा केली. तसेच त्यांनी भारतीय नागरिकांना 48 तासात पाकिस्तान सोडण्याचे आदेश दिले आहेत आणि भारतीय विमानांसाठी आपले हवाई क्षेत्र बंद केले. या हल्ल्याचा अमेरिका, युनायटेड किंगडम, चीन आणि रशिया यांसारख्या देशांनी तीव्र निषेध केला आणि त्यांनी भारताच्या दहशतवाद विरोधातील लढ्याला पाठिंबा दर्शवला. संयुक्त राष्ट्रांनी भारत आणि पाकिस्तानला संयम बाळगण्याचे आवाहन केले आणि शांततापूर्ण संवादाच्या माध्यमातून समस्येचे समाधान शोधण्यास सांगितले. या हल्ल्यामुळे भारताच्या आर्थिक बाजारांवरही परिणाम झाला. भारतीय रुपयाची किंमत घसरली आणि शेअर बाजारात घसरण झाली. निफ्टी 50 निर्देशांकात 1% पेक्षा जास्त घसरण झाली आणि 10 वर्षांच्या सरकारी बॉन्ड्सच्या व्याजदरात 4 बेसिस पॉइंट्सची वाढ झाली.
पहलगाम हल्ला हा केवळ एक दहशतवादी हल्ला नव्हता, तर तो भारताच्या सार्वभौमत्वावर आणि एकतेवर झालेला आघात होता. भारताने या हल्ल्याला केवळ निषेध न करता कठोर पावले उचलून स्पष्ट केले की दहशतवाद आणि त्याला समर्थन देणाऱ्यांना कोणतीही सहानुभूती मिळणार नाही. आणि एक गोष्ट मात्र स्पष्ट झाली की भारत आता केवळ प्रतिक्रिया देत नाही, तर निर्णायक कृती करत आहे. पुन्हा भेटूया अशाच एका मुद्द्यावर थेट आणि स्पष्ट विश्लेषण घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.